Sanej Ayurvedic food supplement and medicine. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याची झालेली दुर्घटनाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मूक आंदोलन. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याची झालेली दुर्घटना अत्यंत वेदनादायी आहे. या दुर्घटनेचा निषेध म्हणून अकरा ते बारा या वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शांत बसून मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी कौतिक पगार, नगराध्यक्ष नगरपंचायत धनंजय पवार, बाजार समिती सभापती राजेंद्र भामरे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अतुल पगार, माजी नगरसेवक जयेश पगार, माजी नगरसेवक राहुल पगार, नगरसेवक मोतीराम पगार, पंकज पाचपिंडे, अवी पगार, साहेबराव पवार, बाळासाहेब जाधव, प्रशांत नेरकर, मयंक मोहिते. या आंदोलनात कळवण तालुक्यातील नेते, पदाधिकारी, नगरपंचायत पदाधिकारी व नगरसेवक, बाजार समिती पदाधिकारी व संचालक, सरपंच व सदस्य, सोसायटी पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवप्रेमी, राष्ट्रवादी प्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.